पैठण तालुक्यातील शेवता, मुलाणी, वाडगाव, तारू पिंपळवाडी, अमरापूर, वाघुंडी, ढाकेफळ, लोहगाव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचं आगमन. पैठण तालुक्यातील अनेक गावं परिसरामध्ये वादळी वाऱ्यामध्ये पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या शेतमालाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तसेच या वादळी वाऱ्यानं गावातील ग्रामस्थांच्या घरावरील पत्रे देखील उडून गेले, झाडे उन्मळून पडली, विजेचे खांब देखील आडवे पडले. शेवता शाळेतील एका वर्गखोलीचे पत्रे देखील वादळी वाऱ्यामध्ये उडून गेले. या परिसरात मोठं नुकसान झाल्यानं नुकसानीचे पंचनामे तलाठी पाटील आणि ग्रामसेवक उज्ज्वला लिंबोरे यांनी केले. शासन प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार आणि झालेली नुकसान भरपाई तातडीनं मिळावी त्यासाठी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. यावेळी उपस्थित ग्रामसेविका उज्ज्वला लिंबोरे, तलाठी पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरुण किरजत, तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश घटे, एकनाथ गोरे, रामनाथ उघडे, रोजगार सेवक विठ्ठल पाटील गरड यासह परिसरातील नागरिक आदी यांच्या समक्ष पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्यात येईल असं गावकरी मंडळी उपस्थित मान्य केले. Bureau report, JD Maharashtra news, Paithan प्रतिनिधी दीपक घटे.